आता शिवसेना सोडणे सोपे, त्यावेळी छगन भुजबळ यांचा मुख्यमंत्र्यांना खोचक टोला. मराठा आरक्षणाबाबत मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या राज्य सरकारने मान्य केल्यानंतर ओबीसी नेते आक्रमक झाले आहेत. या पार्श्वभूमीवर मंत्री छगन भुजबळ यांनी आपल्या निवासस्थानी ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीत काही ठराव पारित केले असून आगामी आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली आहे. या बैठकीनंतर छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेत ओबीसी आरक्षणाबाबत आपली भूमिका मांडली. यावेळी भुजबळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शिवसेना पक्ष सोडण्यावरून टोला लगावला आहे. छगन भुजबळ यांचा मुख्यमंत्र्यांना टोला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अध्यादेश काढत मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या आहेत. यावरून आता ओबीसी नेते आक्रमक झालेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ आघाडीवर आहेत. त्यांनी आज आपल्या निवासस्थानी सर्व ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली होती. यानंतर पत्रकार परिषद घेत बैठकीत घेतलेल्या ठरावांची माहिती देण्यात आली. भुजबळ म्हणाले, आम्ही पस्तीस वर्षांपासून ओबीसी समाजाचे नेतृत्व करत आहोत. पस्तीस वर्षापूर्वी शिवसेना सोडल्यानंतर आम्ही ओबीसी समाजासाठी काम केले. त्यावेळी शिवसेना सोडली, आता शिवसेना सोडणे सोपे झाले आहे, असा खोचक टोला छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लगावला आहे. मराठा आरक्षणाला विरोध नाही, पण मराठा समाजाला आरक्षण द्यायला आमचा कोणताही विरोध नव्हता. आमच्या ओबीसी लेकरांचा घास काढून घेतला जातोय, याचं दुःख आहे. आम्हाला सत्तावीस टक्के आरक्षण जाहीर झालं, पण ते पूर्ण मिळालं नाही. मराठा समाजाला मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या आहेत. मराठा समाजाला आधीच कुणबी प्रमाणपत्र आहेत, याबद्दल दुःख नाही. निजामशाहीत नावं आहेत म्हणून शोध घ्या असं म्हटलं. आम्हीही म्हणलं शोध घ्या. वेगवेगळ्या प्रकारचे जी आर काढले गेले. ओबीसींना धक्का लावणार नाही म्हणाले. दुसरीकडे ओबीसीचे वाटेकरी मोठ्या प्रमाणात, बॅकडोअरचे काम मोठ्या प्रमाणात झालं, असा आरोप छगन भुजबळ यांनी केला आहे. एकीकडे ओबीसींना धक्का लावणार नाही सांगायचं, पण कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीमध्ये यायचं. ओबीसी आयोगाचा मराठा आयोग झाला आहे. शुक्रे स्वतः उपोषण सोडवायला गेले, ते मराठा आंदोलनाच्या बाजूने आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून न्यायमूर्तींची समिती तयार केली गेली, त्यातही शुक्रे. मराठा समाजाला आरक्षण द्यायचं हा शुक्रे यांचा एक कलमी कार्यक्रम आहे, अशी टीका भुजबळांनी केली.